मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसरे दिवशी प्रातःकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिबिरास गेला व पायांवर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला तेव्हा कानिफाने राजास विचारिले की तू जालंदरनाथास कोणत्या जागी पुरून टाकिली आहेस ते ठिकाण मला दाखव मग ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्याबरोबर पाठविले स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजास सांगितले की आता कोणत्या युक्तीने जालंदर महाराजांस कुपाबाहेर काढितोस ते सांग हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की महाराज याबाबतीत मला काहीच समजत नाही मी सर्वस्वी तुम्हान शरण आहे माता पिता गुरु त्राता सर्व तुम्ही आहात मी आपला केवळ सेवक आहे हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे असे राजाने अतिलीनतेने सांगितल्यानंतर कानिफाने त्यास सुचविले की राजा तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो प्रथम तू असे कर की सोने पितळ व लोखंड या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार कासार लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा करावयास सांगितले त्या कारागिरांनी आपली सर्व कला कल कर, खर्च करून सोन्याचे रुपयाचे लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरु स्पुरून टाकिले होते तेथे गेला तेथे आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवविला त्यावेळी राजा सांगून ठेविले की तू कुदळी घेऊन खणाव्यास लाग आणि जालंदर गुरुने तुला नाव वगैरे विचारताच तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर ने ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लावली मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की खानचे वर जो कोण घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला गोपीचंद हे नाव ऐकताच जालंदरनाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला तो म्हणाला गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो असे, असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला याच पद्धतीने दुसरे चार पुतळे जालंदरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुनः खणावयास लागला असता तो आवाज ऐकून जालंदरनाथाने विचार केला की माझा क्रोधौडवानं समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद सपाट्या या सपाट्यातून वाचला ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजास रक्षित आहे यात संशय नाही यास्तव आता राजा समर करू असा जालंदरनाथाचा विचार ठरून त्याने राजास विचारिले की अद्याप पावे तो तू खणीत आहेस तू आहेस तरी कोण हे मला सांग कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला गुरुजी मी बालक कानिफा आहे आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे माझे डोळे आपल्या चरणांकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे म्हणून गोपीचंद राजा सोप करून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करीत आहे ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा तो जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करू असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली दिवस खाड्यास झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती सबब मोठमोठ्याने घाव घालावे लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका स्वस्थ असा मग जालंदरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले तो माती हो बाजूस झाली नंतर गुरु शिष्यांची नजरा नजर झाली त्यावेळेस कानिफाचा कंठ सद्दीत होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली मग आपल्या धरून म्हटले की या समयी तू येथे गोपीचंद राजाने पायांवर मस्तक ठेविले तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वर्धस्त ठेवलं आणि आशीर्वाद दिला की प्रयाग्नीतून तू आता चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पृथ्वीवर राहा मग मैनावतीने पाया होऊन सांगितले की महाराज लोभ्याचा द्रव्य किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत होऊन खिन होतो तद्वत अकरा वर्षे माझी दशा झाली होती याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या हे पाहून जालंदरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून समाधान केले नंतर जालंदर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागावयाचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राजवैभव भोगावयाचे असेल ते माग मी देण्यास तयार आहे राजवैभव भोगावयाचे असेल तर तसे बोल योगमार्ग पहावयाचा असेल तर तसे सांग मी तुझ्या मर्जीनुरूप रूप मागशील ते देण्यास तयार आहे मी तुला अमर केले आहे पण राजवैभव चिरकाल राहावयाचे नाही कारण हे जेवढे वैभव दिसते आहे तितके सारे नाशिवंत आहे जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राज्यवैभव शाश्वत नाही जालंदरनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे आज अकरा वर्षेपर्यंत पुरून राहिला असता जसाच्या तसाच कायम याच्यापुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिसमतगाराप्रमाणे हात जोडून पुढे उभी राहण्याची याच्यापुढे राजाचीही राजाची ही काय प्रौढी तर आता आपणही ते अप्रतिम वैराग्यवैभव साध्य करून घ्यावे हाच उत्कृष्ट विचार होय असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंदरनाथास सांगितले की गुरु महाराज पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा हे ऐकताच जालंदरनाथाने त्याची पाठ थोपटून त्यास शाबासकी दिली मग आपला वरधस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा, त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून सनात केले त्यावेळी संसारातील सर्व पदार्थ व नाशिवंत दिसू लागले मग राजाने वडाचा चीक काढून जटांस लाविला कौपीन लनगोटी परिधान केली कानात मुद्रा घातल्या शैलीकंथा अंगावर घेतली शिंगी वाजविली हुबडी पावडी हातात घेऊन नागपंथी म्हणविले तसेच भस्माची जोळी काखेत व भिक्षेची जोळी हातात घेतली आणि गुरुच्या आजनेची वाट पाहत तो उभा राहिला गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतःपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारळ सुरू झाली इकडे जालंदरनाथाने राजास तपश्चरे जावयास सांगितले त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा भिक्षा मागताना शिंगी वाजवावी माई भिक्षा घाल असे म्हणावे अशा रीतीने भिक्षेच्या भेट घेऊन तपाकरिता निघून जावे मग गुरुची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागाव्याकरिता निघाला राजाच त्या स्थितीत स्त्रियांच्या धोकास भरती आली त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कलोळामुळे ब्रह्मांड हलकलून गेले राजाचे गुण स्वरूप करून आठवून त्या दोसा शोक करू लागल्या मुख्य राणी लोमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साऱ्या स्त्रियांनी एकीमागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेढून टाकिले त्याची त्या प्रार्थना करू लागल्या की ईश्वर सत्तेने जे वावयाचे होते ते झाले पण आता येथेच राहून योगमार्ग चालवा कोठेतरी हो दूर जाऊ नका आम्ही विषय सुखाकरिता आपला छळ करणार नाही तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू हुकुम कराल तेथे पर्णकुटिका बांधून देऊ तेथे खुशाल राहावे आम्ही सेवा चाकरी करून आयुष्याचे दिवस सखले काढू स्त्रियांनी राहण्याबद्दल फारच आग्रह केला पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले परंतु मोहपाशाने गोवून टाकल्यामुळे स्त्रियांना दूर जाववेना त्या म्हणाल्या पतीराज अरण्यात राहावे लागेल तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करील तेव्हा शिंगी कुबडी या मजशी गोष्टी सांगतील असे राजाने उत्तर दिले त्यावर काही प्रश्न केल्यावर राजाने सांगितले जमिनीचे व आकाशचे पांघरून मला फरेल कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निजतील धुनी पेटवून थंडीचे निवारण करीन व्याघ्रांबरावर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष व मुले तेथे हांजी हांजी करावयास तयार असतील घरोघर माझी आईबापे भाऊ बहिणी असतील ती पूर्ण करतील कंदमुळाची षडरस गोडीहून विशेष आहे कौपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कानसोटा घालीन जरही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटावयाच्या नाहीत आगम निगम यांच्या तारा त्यांना बळकट आहेत त्या कदापि तुटावयाच्या नाहीत कुबडी हावडी जीर्ण झाल्यानंतर खेच भूचरी या दोन्ही कडे प्रकाशित राहतील व मी तन्मे होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजेन शेवटी मोक्ष मुक्ती या शैलीचे मी भूषण मिरवीन असा बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालाव्यास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या बेटाव्यास जवळ येऊ लागल्या ते पाहून राजाने कोबडी फावडी त्यांना मारावयास उगारिल्या ते पाहून मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली नाथा ही भिक्षा घे मग गोपीचंद भिक्षा झोळीत घेऊन व मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून जालंदरनाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यास सांगता झाला मागाहून मैनावती ताबडतोब आली तिनेही तसेच सांगितले मग तीन दिवसापर्यंत राजास जवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला शेवटी राजास तप करण्यासाठी बदरिकाश्रमात जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्षे तप करण्याची आज्ञा केली त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जावयास निघाला राजास बोलवावयास कोस दोन कोसपर्यंत कानिफा जालंधर व प्रधानादी लहानथोर पुष्कळ मंडळी गेली होती राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता त्याचे नाव मुक्तचंद त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसविले त्यास राज्याभिषेक जा स्वतः जालंदरनाथाने केला आणि प्रधान सरदार आदी करून सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन योग्यतेनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले मग अंतःपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहावयास सांगितले नंतर कानी फाव त्याचे यांसह वर्तमान जालंधर सहा महिनेपर्यंत तेथे राहिला त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली